नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण माणूस कसा माजला जातो आणि दुसऱ्याच्या आयुष्यावर माजला जातो, स्वतःच्या आयुष्याची घसरण, स्वतःच्या आयुष्याची बळकटी आणि स्वतः निरोगी न राहता मला 100 वर्ष आयुष्य आहे म्हणून कसा माजला जातो आणि लोकांच्या आयुष्यावर कसा माजला जातो हे सांगायचं आहे. हे का सांगायचं आहे तर तुम्ही शरीराला व्यायाम देणं गरजेचं आहे, आपलं शरीर बळकट करणं गरजेचं आहे, आपलं शरीर निरोगी ठेवणं गरजेचं आहे. आपलं शरीर कधीच रोगी होऊ नये आणि आनंदमय जीवन जगावं यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आपण लोकांच्या आयुष्यावर माजून जाऊ नका असा मला सल्ला द्यायचा आहे. मग आता तुम्ही म्हणत असाल की लोकांचं आयुष्य कुणाचं आयुष्य आहे, तर एक म्हण आहे, आता ती खरी खोटी मला माहीत नाही, पण देवाकडे चौघजण गेले होते म्हणे. त्याच्यात होतं एक कुत्रं, त्याच्यात होता एक बैल, त्यात होतं माकड आणि त्याच्यात होता माणूस. असे चौघजण गेले होते. मग चौघजण गेल्यावर देवाने प्रत्येकाला आयुष्य दिलं 40-40 वर्ष. मग त्याच्यात पहिल्या स्टार्टला माकड उठलं, म्हणला मला कशाला 40 वर्ष आयुष्य, या माणसाला बुद्धी दिली, याला बोलता येतंय, याला विचार करता येतंय, हा माणूस बुद्धिमान प्राणी म्हणून त्यांना तुम्ही निर्माण केलंय, तर त्यांना बोलता येतंय, मला कांदा भाकरी खाऊ घालून तरी हा माणूस जगू शकतो मला, म्हणून त्या बिचाऱ्यानं अशा पोटी माझं आयुष्य 20 वर्षे माणसाला द्या असं सांगितलं. तर माणसाला पहिलं 40 वर्षे आणि 20 60 वर्षे झालं, प्रत्येकाला 40-40 वर्षे दिलं होतं. नंतर बैल सुद्धा म्हणला की मला तर काय करायचंय, मला शेतात काम करून मला जगवण्याचं काम हा माणूस करू शकतो, म्हणून माझंही 20 वर्ष आयुष्य या माणसाला द्या. ती 60 आणि 20 80 झालं. आणि नंतर शेवटचं जे आहे कुत्र्याचं आयुष्य, ते कुत्रंसुद्धा म्हणलं की मला माझ्या आयुष्याला हे माणूस चालना देऊ शकतो, मला दारात बांधून भाकरी टाकून राखण करायचं तर ठेवेल, आणि म्हणून या आशेपोटी त्यानंही 20 वर्ष आयुष्य दिलं. असं 80 वर्षे आणि 23 100 वर्षे आयुष्य हे माणसाला मिळाले. म्हणजे पहिल्या स्टार्टला माकडाचं, पुन्हा बैलाचं आणि पुन्हा कुत्र्याचं असं मिळून 60 आणि याला मिळालेलं 40 असं मिळून 100 वर्षे आयुष्य आपल्याला मिळाले. तर आपल्याला हे कसं मिळाले, खरं का खोटं, हे जर चेक करायचं असेल तर पहिलं 20 वर्ष बालपणाचं आयुष्य माकडासारखं उड्या मारण्यामध्ये हा माणूस घालवतो.
20 ते 21-22 वर्षामध्ये लग्न होतं, पुन्हा तो माणूस बायकोच्या सोबत आयुष्य घालतो आणि बायको सांगल तसंच हा माणूस वागतो, नंदी बैलासारखी मुंडी हलवतो. म्हणजे हे 20 वर्षे बैलाचं आयुष्य आहे. राहिलं शेवटचं आयुष्य. शेवटचं आयुष्य आपलं 40 वर्षाचं कुठं आहे? तर मग 40 वर्ष झालं की माणूस हा माणसाच्या प्राण्यासारखा चांगला माणूस लोकांना सल्ला देत राहतो आणि म्हणतो, अरे लग्न कुणाचं मोडू नये, घर कुणाचं मोडू नये, शहाणपणाच्या गोष्टी सांगतो आणि लेकराचे लग्न करण्यात, शिक्षण देण्यात ह्याच्यात त्याचं आयुष्य हे 40 वर्ष घालवतो. शेवटचं 20 वर्षे आयुष्य राहतं. ते पहिलं 40 आणि हे 40 माणसाचं असं 80 झालं. शेवटचं जे 20 वर्ष आयुष्य ते कुत्र्याचं आहे. सून आपल्याला तांब्या ढकलून देते, ताट आपटून देते, कुत्र्यावणी जिंदगी आपल्याला जगावी लागते. चहा कप अशी आपटून देते, दिलं तर दिलं नाहीतर नवऱ्याला चाडी सांगते आणि माईला बापाला घरातून हाकलाय लावते. कुत्र्यासारखं जीवन जगावं लागतं. ज्या वेळेस त्यांनी घास द्यावा लागतो त्यावेळेस खावं लागतंय. अशी परिस्थिती कुत्र्यासारखी शेवटची आहे. म्हणून शेवटचं कुत्र्याचा विषय आहे. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की माकडाच्या, बैलाच्या आणि कुत्र्याच्या 60 वर्षे दिलेल्या उसण्या आयुष्यावर तुम्ही माज करू नका. तुम्हाला जर त्यांचंही आयुष्य आणि तुमचं बी दिलेलं वय जर चांगल्या पद्धतीने जगायचं असेल तर शरीराला व्याधी लावून घेऊ नका. शरीर निरोगी ठेवा, रेग्युलर व्यायामला या आणि व्यायाम करून शरीर चांगलं सुदृढ ठेवा, निरोगी ठेवा, आनंदीमय जीवन जगा. तुम्हाला हे करण्यासाठी एक व्यायाम सांगणार आहे तुम्हाला. तो व्यायाम कसा करायचा आहे हे तुम्ही ठरवा. आपली चरबी कमी करण्याचा हा व्यायाम आहे. हे बघा, आता हे साधा व्यायाम आहे. तुम्हाला वाटतंय का काय हे व्यायाम? तर हे अशा पद्धतीनं हे मांडी हलवा, इकडली चरबी, इकडली चरबी, इकडली चरबी, इकडली चरबी कमी होते आणि हे चरबी कमी करण्याचा व्यायाम आहे. हे जे आहे ना हे चांगल्या पद्धतीनं शिरा जे आहेत, शिरा लूज होतात असे. जवळ खाली जेवढं जमतंय तेवढं करा. हे बघा, इथं पूर्ण असं तंग झालं. हे करीत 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 असं करा, करा असं.
त्रास होऊ द्या, त्रास झाल्याशिवाय यश नाही. असं 100 करा, 100. या शीटचं जे ना शीटचं मांस कमी होत आहे, या शीटचं मांस कमी होत आहे आणि इकडली बाजू चरबीची, इकडली बाजू चरबीची कमी होते. आणि मग पुन्हा आपल्याला ढेरीला पीळ देण्यासाठी असं करा. हे बघा, हे पूर्ण असा पीळ पडला. हे 100 करा, 100, 25, 30, 40, 50, 100 करीत करीत करा, करा, असं करा. हे व्यायाम तुम्हाला दाखवलेले आहेत, पण याच्यातले बारकावे तुम्हाला दाखवायचे. करा. आता ह्यानं काय होत आहे, हे मातीशी अटॅचमेंट आहे आपली आणि ह्या मातीचे बारके बारके कण आपल्या शरीरामध्ये रुततात आणि शरीराला हे कण रुतल्यामुळं या पाठीच्या जी शिरा आहेत, शिरा, त्या शरीराला चालना मिळते आणि शरीर मजबूत होण्यासाठी त्याला मदत होते. हे करा. आणि हे बघा, हे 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 बघा, आपटून घ्या शरीर, आपटून घ्या शरीर, आपटा असं पूर्ण सडकून निघालं पाहिजे. करा, करा असे 100 50 100 50 करा. हे तेव्हा असं असं करा वरीच. त्याच्यानं हे कमरेमधलं चरबीचं मांस कमी होतात, चरबीचं मांस कमी होतं. हे जरा पूर्ण. तर हे एक दोन प्रकार दाखवलेत. नियमित असा व्यायाम करा, शरीर निरोगी ठेवा. रेग्युलर व्यायामला या. तुळजा भवानी स्टेडियम, उस्मानाबाद जुनं आणि सध्याचं धाराशिव. तुम्ही व्यायामला याचाल आणि आपलं शरीर आपलं निरोगी ठेवचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. हे पुशअप जेवढे मला निघतात तेवढेच मी काढणार आहे. 1 2 3 निघू शकतात, पण मी रेग्युलर करतो मी. आपलं शरीराचं वजन जरी माणसानं असं वरच्यावरी झिरून ठेवलं तरी सुद्धा शरीर बळकट होऊ शकतं. बघू निघतं किती किती, 1 2 तरी निघतो.
असं रेग्युलर करा. इकडे जरा झाडाला तर इथे एक झाड आहे, त्या झाडाला सुद्धा अशाच पद्धतीनं एक 25 25 मारायचं, 20 25 20 25. म्हणजे बघा हे झाड आहे, त्या झाडाला इथे खुंटी आहे, त्या खुंटीला धरायचं आणि तिथं म्हणजे हे वजन खालीमध्ये गेल्यामुळे सुद्धा चरबी कमी होते. ही रेग्युलर एक 10 20 25 मारत असतो मी. हे बघा तर असं एक 20 25 इथं, 20 25 तिथं, म्हणजे 5 50 तरी रेग्युलर असे आपण जर मारले सेटअप पुशअप तर ही चरबी कमी होण्यासाठी मदत होते आणि हातामध्ये बळकट येते, मजबूत येते. तर असे रेग्युलर व्यायाम करा, फक्त नियमितपणा असणं गरजेचं आहे. मी कसे मारू, 2च निघते, 3च निघते, काय उपयोग आहे असं म्हणत बसू नका. अगोदर 2 निघतील, पुन्हा 4 निघतील, 5 निघतील, 10 निघतील, 5 25 जर मारले गेले ना तर तुमच्यासारखी बळकटी दुसऱ्याची कुणाची नाही. आपलं शरीर आपण असं आवरू शकत नाही, असं आवरू शकत नाही, तर मग दुसऱ्याचं वजन कसं काय तुम्ही आवरू शकता? म्हणून माझी विनंती आहे, रेग्युलर व्यायाम करा, रेग्युलर नियमित या, शरीर बळकट करा, एवढीच अपेक्षा आहे आणि नियमित व्यायामला येचाल अशी अपेक्षा आहे. ओके. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्यायामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय महाराष्ट्र. धन्यवाद.